मृत्यू हा जीवनाचा एक अपरिहार्य भाग आहे, पण मृत्यूनंतर काय होईल? मानवाचा मृत्यूनंतर आत्मा कुठे जातो? त्याच्या पुढच्या प्रवासाची कथा नेहमीच रहस्यमय राहिली आहे. आज आपण मृत्यूनंतर काय होते या प्रश्नाचे उत्तर शोधणार आहोत. आपल्या भारतीय तत्वज्ञानानुसार मृत्यू हा अंत नाही, तर एक नवीन प्रारंभ आहे. मित्रांनो, जेव्हा माणूस मरण पावतो त्याच्या शरीरातील प्राण त्याला सोडून जातात. या क्षणी तो आपल्या शारीरिक अस्तित्वापासून मुक्त होतो. पण मृत्यू म्हणजे काय? मृत्यू हे शरीराची समाप्ती आहे, परंतु आत्मा अमर आहे. आत्मा शरीर सोडतो आणि तो एका दुसऱ्या विश्वात जातो. आत्मा शरीर सोडून जाण्याची क्षणी त्याला यमदूत घेऊन जातात. यमराजाच्या दरबारात आत्म्याचे कर्म लेखले जाते. त्याचे पुण्य पाप या सर्व गोष्टींचा लेखाजोखा Chitragupta ठेवतो. जर त्याच्या कर्माचा लेखा सकारात्मक असेल तर त्याला स्वर्गाची प्राप्ती होते आणि जर त्याचे कर्म पाप पूर्ण असतील तर नरकाची कडवी यातनाही त्याला भोगावी लागतात. आत्मा यमलोकात जातो आणि तेथे त्याला वेगवेगळ्या चाचण्या आणि प्रसंगाचा सामना करावा लागतो. यमलोकात त्याला यमराज आणि Chitragupta भेटतात. Chitragupta त्याचे कर्म लेखते आणि त्याच्या पापाचे परिणाम त्याला कसे भोगावे लागतील हे सांगतात. गरुड पुराणात नरकाचे विविध प्रकार सांगण्यात आले आहेत. हर एक पापासाठी वेगवेगळ्या प्रकारचा नरक असतो. पापी आत्म्याला तेथे भयानक यातना भोगाव्या लागतात, पण पुण्यवान आत्म्यासाठी स्वर्ग आहे, जिथे त्यांना दिव्य आनंद आणि अप्सरांचा सहवास मिळतो. मृत्यूनंतर आत्मा पुन्हा जन्म घेतो. जो आत्मा आपल्या कर्मानुसार अगदी पुण्यपूर्ण जीवन जगतो त्याला मोक्ष प्राप्त होतो. मोक्ष म्हणजे चक्रातून मुक्ती. जेव्हा आत्मा ईश्वराशी एक होतो, आत्मा ज्या प्रकारचा कर्माचा सामना करतो त्यानुसार त्याला दुसऱ्या जीवनात Punarjanma मिळतो. प्रत्येक जन्माचा उद्देश आत्म्याच्या शुद्धीकरण आणि आध्यात्मिक प्रगतीचा असतो. मोक्ष प्राप्ती म्हणजे जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्त होणे. जेव्हा आत्मा पूर्णतः शुद्ध होतो तेव्हा तो ईश्वराशी एक होतो. मोक्ष हा अंतिम सत्य आहे, जिथे आत्मा आणि परमेश्वर एकसारखे होतात. मृत्यू हा एक कडे आहे जो जीवनाच्या दुसऱ्या कड्याला पार करतो. मृत्यूनंतर आत्मा पुन्हा त्याच्या आध्यात्मिक ध्येयाकडे जातो, जो की ईश्वराच्या मार्गावर चालणे आहे. हेच जीवनाचे अंतिम सत्य आहे. आपण सर्वांना ईश्वराची कृपा लाभो आणि हे चक्र पार करून मोक्ष प्राप्त हो, हीच सगळ्यांची इच्छा असते. पण याच्या पलीकडे आणि याच्या अलीकडे काय असतं हे अजून सुद्धा कोणाला माहीत नाहीये. परंतु हिंदू धर्मात असं सांगितलं गेलं आहे, गरुड पुराणात असं सांगितलं गेलं आहे की मृत्यू म्हणजे शरीर संपतं, आत्मा कधीच संपत नाही. मित्रांनो, तुम्हालाही काही प्रश्न असतील तर आम्हाला नक्की विचारा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.